Audio Jungle.
सागावच्या विकासाला नवी गती, तळ्याच्या पाळीचा डांबरी रस्ता आकारला, वाहतुकीची कोंडी संपणार, सागावचा श्वास मोकळा होणार. सागाव गावात अनेक वर्षांपासून दुर्लक्षित राहिलेल्या तळ्याच्या पाळीच्या रस्त्याला अखेर नवा रूप मिळू लागलं आहे. गावाच्या पूर्वेकडील शेकडो एकर शेतीतून येणारा ऊसमाल, शेतमाल आणि नागरिकांची दैनंदिन रहदारी या सर्वांसाठी हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा असूनही चिखलाने, अडथळ्यांनी तो वर्षानुवर्षे त्रस्त होता. परंतु आता आमदार सत्यजित देशमुख यांच्या पाठपुराव्यामुळे ग्रामीण मार्ग 30.54 योजनेतून 17 लाख निधी मंजूर होऊन काम वेगाने सुरू आहे. या कामाची जबाबदारी सांभाळणारे किरण गायकवाड व त्यांच्या सहकाऱ्यांनी अंदाजपत्रकापेक्षा अधिक गुंतवणूकपूर्वक बांधकाम हाती घेऊन गावाचा विकास उजळून टाकला आहे. मुरूम सपाटीकरण, मोठी व बारीक खडी आणि मजबूत डांबरी थर. जवळपास 330 मीटर लांबीचा, 15 फूट रुंदीचा आणि 1 फूट उंचीचा हा नवा रस्ता गावाच्या सोयीसोबतच सागावच्या सौंदर्यातही नवीन अध्याय जोडणार आहे. आज सरपंच सौ. अस्मिता पाटील यांनी प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून कामाच्या गुणवत्तेचे कौतुक केले. गायकवाड यांनी अवजड वाहनांच्या भाराला देखील रस्ता ताठ उभा राहील याची पूर्ण जबाबदारी घेतल्याचे सांगितले. यापूर्वी त्यांनी बनवलेले रस्ते आजही अबाधित असल्याची साक्ष गावकरी देतात. गावाच्या मुख्य रस्त्यावर नवीन घरे बांधली जात असताना रहदारीची कोंडी वाढत आहे, म्हणून हा बाह्य वळण रस्ता अत्यंत आवश्यक होता. सरपंच यांनी गावाच्या पश्चिमेकडील वळण मार्गालाही दलित वस्ती योजनेतून 10 लाख निधी मिळाल्याची माहिती देत लवकरच त्या रस्त्याचे काम सुरू होणार असल्याचे सांगितले. सागावने पुढील 25 वर्षांच्या दूरदृष्टीने विचार करून रस्ते जाळे मजबूत केले आहे आणि त्यामुळे सागाव जिल्ह्यातील विकासाभिमुख गाव म्हणून नावारूपाला येईल, असा विश्वास व्यक्त केला आहे. सत्यस्पर्श लाईव्ह न्यूजकरता शाहूवाडी प्रतिनिधी अनिल माने.